नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर चला तर पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन आले आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या सगळ्यांच्या आवडत्या गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी चालू आहे. त्यामुळे या पिरियडमध्ये जास्त असे काही माझे व्हिडिओज पडत नाही आहेत, पण तरी पण मी ट्राय करते की किमान शॉर्ट्स तरी रोज पडावेत. चला तर तुम्हाला हेही माहिती आहे की आपल्या अद्वैतला रोज छोटीशी अशी भूक लागते आणि मी क्लासवरून आल्यानंतर ना अगोदर त्याला काहीतरी खायला द्यावं लागतं आणि मग मला स्वयंपाकाला लागावं लागतं. तर आज सुद्धा महाराजांनी मस्तपैकी पिझ्झाची डिमांड केली होती आणि सारखं-सारखं ब्रेड वगैरे हे चांगलं नाही आहे आणि त्याला स्वतःला खूप त्रास होतो बिस्किट्स किंवा पाव याचा. जरी त्याने आवडीने महिन्यातून एकदा जरी खाल्लं तरी ते त्याला काही खूप असं पचत नाही. त्यामुळे मी ते देणं अव्हॉइड करते. पण आता त्यालाही नाराज करणं माझ्याच्याने होत नाही, कारण असं होतं बऱ्याचदा की मी स्वतःच गिल्टमध्ये असते की मी त्याला वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे त्याला रागवणं माझ्यासाठी फार कठीण जातं. तर मी त्याला आज रेडी केलं की मी तुला छान असा चपाती पिझ्झा देते आणि तो पण लगेच रेडी झाला. मग मस्त अशी सकाळची चपाती होती ती काढली डब्यातून. त्याला छान असं पास्ता जो सॉस होता आपला पास्ता पिझ्झा सॉस आणि थोडीशी मियोनी टाकून आम्ही त्याला मस्तपैकी सगळीकडे स्प्रेड केलं व्यवस्थित पद्धतीने. त्यानंतर ना म्हटलं आता ह्याच्यावर छान अशा व्हेजिटेबल्स कट करून टाकूयात. जेवढ्या घरात व्हेजिटेबल्स अवेलेबल होत्या तेवढ्या व्हेजिटेबल्स मी बाहेर घेतल्या. त्यानंतर बघितलं की मी काय काय याच्यामध्ये टाकू शकते जेणेकरून हा पिझ्झा अजून जास्त हेल्दी होईल. आता बऱ्यापैकी आपण ह्याच्यामधून काय केलेलं आहे की जो ब्रेड आहे बाहेरचा विकतचा ब्रेड आपण त्याच्यामध्ये स्किप केलाय, त्याऐवजी चपाती यूज करतोय. तर बऱ्यापैकी आता हा पिझ्झा आपण मुलांना देऊ शकतो. चला तर छान पद्धतीने काळी मिरी पूड सगळीकडे पसरवून टाकली, थोडंसं मीठ सगळीकडे टाकलं. मीठ ऑलरेडी चपातीमध्ये आहे त्यामुळे थोडंसं प्रिकॉशन घेऊन टाकायचं. मस्त असा बारीक कट केलेला कांदा होता जो की मी भाजीसाठी वापरणार होते, तोच थोडासा त्याच्या पिझ्झा बेसवर मी काय केला, स्प्रेड केला. तुम्हाला हवा असेल तर तो तुम्ही उभा वगैरे कट करून टाकू शकतात. आता मी कामात काम आपलं जे भाजीचं मटेरियल होतं तेच मी याच्यामध्ये टाकायचं ट्राय केलं. छान असं टोमॅटो पण सगळीकडे मी स्प्रेड केलं. अद्वैतची एक गोष्ट मला खूप आवडते, तो कुठल्याही भाजीला नाही म्हणत नाही किंवा बऱ्याचदा मुलांना त्यांच्या आवडीच्या जरी गोष्टी असतील पिझ्झा, बर्गर, तरी त्यातूनही सँडविच या सगळ्यांमधून मुलं काय करतात, व्हेजिटेबल्स सगळ्या बाहेर काढतात. पण अद्वैत मात्र सगळ्या व्हेजिटेबल्स फार आवडीने खातो. त्यामुळे खूप साऱ्या व्हेजिटेबल्स त्याच्या पोटात जातील याची काळजी मी घेतच असते. मग छान पद्धतीने घरामध्ये काही शिमला मिरची होत्या त्या कट केल्या, त्या टाकल्या. आता पिझ्झामध्ये काय कोथिंबीर जात नाही, पण जसं मी तुम्हाला सांगितलं की भाजीची तयारी साईडला चालूच होते, त्यामुळे मी थोडंसं त्यावर कोथिंबीरसुद्धा टाकून दिली. मस्तपैकी सगळ्या व्हेजिटेबल्स गेल्यानंतर आता मी त्यावर टाकत आहे चिली फ्लेक्स आणि चिली फ्लेक्स टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यावर स्प्रेड करूयात ऑरिगानो आणि आपला पिझ्झा जो आहे अद्वैतला देण्यासाठी रेडी आहे. चला तर आता काय करूयात, मस्तपैकी एकदा ऑरिगानो त्याच्यावर स्प्रेड करून घेऊयात. यामध्ये तुम्ही तुमच्या घरी अजून काही व्हेजिटेबल्स असतील तर त्यासुद्धा ॲड करू शकतात.
यामध्ये तुम्ही पनीर किंवा मग मशरूम यासारख्या गोष्टीसुद्धा ॲड केल्या तर अजूनच जास्त पिझ्झा हेल्दी व्हायला मदत होईल. आता माझ्याकडे काही श्रेडेड चीज वगैरे नव्हतं, माझ्याकडे फक्त चीजची स्लाइस होती, तर मी ॲज it is use केलं. तुमच्याकडे श्रेडेड चीज असेल तर ते तुम्ही यूज करू शकतात आणि तुम्हाला ते स्किप करायचं असेल तर टाकलं नाही तरीही चालेल. मॅन्डेटरीच नाही आहे की त्याच्यामध्ये तुम्ही चीज टाकावं, पण पिझ्झाचा फील विदाऊट चीज तर येणार नाही आणि तसंही रोज रोज काही आपण चीज कंझ्युम करत नाही, म्हणून मग म्हटलं घरात चीज स्लाइस आहेच तर चला त्याचा यूज करून घेऊयात. मस्तपैकी त्याच्यावर चीज स्लाइस ठेवले, एअर फ्रायर मी व्यवस्थित सेट केला. आता या एअर फ्रायरला खाली थोडंसं मी ग्रीसिंग केलं आणि त्यानंतर मग आपला जो चपाती पिझ्झा होता तो खूप केअरफुली त्यामध्ये मी ठेवला. त्यानंतर मला असं वाटलं की थोडंसं चीज कमी पडतंय तर मी अजून एक स्लाइस त्याच्यामध्ये थोडीशी ॲड केली. आता चला आपलं जे एअर फ्रायर होतं ते आपण काय करूयात, वन एटी डिग्रीला जवळपास मी ते काय केलं, सेट केलं आणि त्यानंतर मी ते पाच ते सहा मिनिट मी पिझ्झा त्याच्यावर काय केला, बेक केला. आता ऑलरेडी तो जो टायमर होता ट्वेंटी मिनिटपासून असल्यामुळे मी कमी करते आहे. जवळपास वन एटी डिग्रीला मी तो पाच ते सहा पाच ते सहा मिनिट खूप होतात या वेळेसाठी मी काय केला, सेट केला. आणि त्यानंतर ना मग मी वेट केला की कधी आपला पटकन पिझ्झा रेडी होतोय. आणि मी वेट करण्यापेक्षा जेव्हा मी एअर फ्रायरला हा पिझ्झा लावला त्यानंतर ना अद्वैत हॉलमध्ये लांब असा खेळत होता. त्याच्या पिझ्झाचा जसा जसा पिझ्झा रेडी होतोय त्याच्या स्मेलने अद्वैत त्या एअर फ्रायरकडे आला आणि तिथे येऊन तो स्मेल घेतोय की मम्मी काय बनवती आहे. आणि या पद्धतीने त्याला समजलं की हो आज आपल्याला पिझ्झा मिळणार आहे. हे बघा चोर कसा स्मेल घेतोय. अद्वैतचं नाक इतकं तीक्ष्ण आहे की कुठली भाजी बनवत असले तरी त्याला व्यवस्थित कळतं की आज आईने काय बनवलेलं आहे. तर अद्वैत तर वेट करू शकत नव्हता, पण मी माझी बाकीची कामं छान पद्धतीने पूर्ण केली. आणि त्यानंतर न बघा ज्यावेळेस आपला टाइम कंप्लीट झाला या पद्धतीचा मस्त असा चीझी पिझ्झा रेडी होता, जो की चपातीच्या बेसचा आपण बनवलेला होता. मस्त असा पिझ्झा आपल्या एअर फ्रायरमध्ये रेडी झालेला आहे, अगदी झटकीपट आणि एकदम कमी वेळामध्ये. तर कसा वाटला मंडळी आपला चपाती पिझ्झा हे कळवायला विसरू नका. आणि नक्की नक्की घरी एकदा काय करा, या पद्धतीचा चपातीचा पिझ्झा बनवून बघा. ब्रेड बेसपेक्षाही तुम्हाला खूप जास्त आवडेल याची खात्री मी घेते. रेडी झालेला पिझ्झा अद्वैतला देऊया आणि पुन्हा एकदा आपल्यासाठी बनवूयात. चला तर मग मंडळी भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.